एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा श्री परमेश्वर मंदिर ट्रस्ट तर्फे सत्कार. नुकत्याच संपन्न झालेल्या हिमायतनगर नगरपंचायत निवडणुकीत विजयी झालेल्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष शेख रफिक शेख मेहबूब यांच्यासह सर्व नगरसेवकांचा श्री परमेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीने उपाध्यक्ष महावीर चंद श्री श्रीमाळ, सेक्रेटरी अनंता देवकते व संचालकांच्या हस्ते सन्मानपूर्वक स्वागत करून निवडीबद्दल हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ट्रस्ट पदाधिकाऱ्यांनी नवनिर्वाचित जनप्रतिनिधींना विश्वास व्यक्त करत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचे नेतृत्व यशस्वी ठरो अशा सदिच्छा व्यक्त केल्या. नगर विकास, सार्वजनिक सोयीसुविधा आणि धार्मिक स्थळांच्या सुविधांच्या उभारणीसाठी ट्रस्ट आणि नगरपंचायत यांच्यात सकारात्मक भूमिका राहील अशी अपेक्षाही यावेळी व्यक्त करण्यात आली.
समदखान पठाण.
इलियास.
समदखान पठाण.
तू घाल एकदा थंड कर.
सुभाष बलकरवाड.
तू हरा काय बोलायला ते तू काय एवढा एवढा काय लय मोठा झाला?
सरदार खान पठाण या. नगरसेवक सर्वांनी.
अध्यक्ष अध्यक्ष.